जर तुमचे abha card कधीतरी बनले असेल तर डायरेक्टली व्ह्यू प्रोफाईल हे ऑप्शन येईल. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्ही समजून गेले असणार की आज आपण कोणत्या टॉपिकबद्दल बोलणार आहोत ते. मित्रांनो, abha card म्हणजे काय, abha card कशासाठी वापरले जाते आणि हे कार्ड कशा पद्धतीने बनवायचे, ह्या सर्वबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्हाला ह्याबद्दलची माहिती ऑलरेडी आहे आणि तुम्हाला फक्त abha card कसे बनवायचे एवढीच माहिती करून घ्यायची आहे तर डिस्प्लेवर दिसत असलेल्या टायमिंगवर तुम्ही डायरेक्टली शिफ्ट करू शकता. आणि जर तुम्हाला ह्याबद्दल माहिती नसेल आणि तुम्हाला पूर्णपणे माहिती माहीत मिळवून घ्यायची असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहू शकता. तर मंडळी, abha card म्हणजे आयुष्मान भारत डिजिटल आरोग्य मिशन या अंतर्गत बनवण्यात येणारे एक आरोग्याचे ओळखपत्र आहे, ज्यामध्ये तुमच्या वैयक्तिक डाटा आणि वैद्यकीय डाटा हा स्टोअर केला जाणार आहे. आणि या कार्डमुळे तुमचे जे काही आरोग्य जीवन आहे ते सुलभ आणि सरळ होणार आहे. कारण या कार्डच्या माध्यमातून तुम्ही मागल्या वेळेस ज्यावेळेस हॉस्पिटलला जाणार त्यावेळेस जे काही तुमच्यावर वैद्यकीय उपचार करण्यात आले त्या सर्वांची माहिती या कार्डमध्ये स्टोअर केली जाणार आहे. जसे समजा तुम्हाला एखाद्या वेळेस बी पी झाली आणि बी पीकरिता तुम्ही सरकारी दवाखान्यात गेले तर त्यामध्ये त्या डॉक्टरांनी तुमची बी पी किती नमूद केली आणि तुम्हाला कोणती औषध दिली त्या सर्वबद्दलची माहिती त्या कार्डमध्ये स्टोअर केली जाणार आहे. तर मित्रांनो, आहे ना किती सुलभ, कारण या कार्डमुळे जर एखाद्या वेळेस तुम्ही हॉस्पिटलला नेक्स्ट टाईम जाल तर त्यावेळी तुम्हाला मागल्या वेळेस कोणती दवाई मिळाली, कोणती औषध मिळाली ह्याबद्दलचा पूर्णपणे त्यात रेकॉर्ड राहील. मंडळी, ही तर झाली या कार्डची ओळख आणि या कार्डचे फायदे. पण आता हे कार्ड बनवायचे तरी कसे हे जाणून घेण्याकरिता वळूया आपल्या कम्प्युटर स्क्रीनकडे. abha card बनवण्याकरिता तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये किंवा पी सीमध्ये सर्वप्रथम कोणतेही एक ब्राउझर ओपन करायचे आहे, जसे की क्रोम, आणि त्यामध्ये जे सर्च बॉक्स आहे त्यामध्ये abha card असे सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर पहिलीच वेबसाईट ओपन होईल, त्याला ओपन करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक डॅशबोर्ड ओपन होईल, त्यामध्ये क्रिएट आभा नंबर आणि लॉग इन अशा प्रकारचे दोन ऑप्शन आहेत. त्यातील क्रिएट आभा नंबर या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा आणखी दोन ऑप्शन येतील, त्यामध्ये create ABHA number using Aadhaar आणि युजिंग ड्रायव्हिंग लायसन्स असे दोन ऑप्शन आहेत. त्यामध्ये तुम्ही आब आभा नंबर यावर क्लिक करा. त्यानंतर तुमचे जे काही आधार नंबर आहे ते इथं एंटर करा. एंटर केल्यानंतर इथं खाली एक चेक बॉक्स आहे, त्या चेक बॉक्सला टिक करा आणि त्यानंतर कॅप्चा आहे ते कॅप्चा फिल करा. त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करा. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर जे काही तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर जोडले आहे त्यावर एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी इथं एंटर करा.
ओ टी पी एंटर केल्यानंतर इथं खाली मो एंटर मोबाईल नंबर असं एक ऑप्शन आहे, तिथं तुमचा मोबाईल नंबर एंटर करा. त्यानंतर नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आणखी एक विंडो ओपन होईल. जर तुमचे abha card कधी बनलेच नसेल तर इथं व्हेरीफाय मोबाईल नंबर असं एक ऑप्शन येईल. जर तुमचे abha card कधीतरी बनले असेल तर डायरेक्टली व्ह्यू प्रोफाईल हे ऑप्शन येईल. तर व्ह्यू प्रोफाईल या ऑप्शनवर क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचे जे काही abha card आहे ते ओपन होईल. त्यानंतर इथं डाउनलोड abha card या ऑप्शनवर क्लिक करा आणि तुम-, त्यानंतर हे जे काही तुमचे abha card आहे ते तुमच्या पी सीमध्ये डाउनलोड होईल. तर असेच प्रकारे आणखी नवीन नवीन माहितीकरिता आमच्या चॅनलला फॉलो करा.
जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर जोडले नसेल तर abha card फेसच्या माध्यमातून कसे बनवायचे हे माहिती करून घ्यायची असेल तर व्हिडिओला कमेंट करा. यावर एक पुन्हा नवीन व्हिडिओ बनवण्यात येईल.